नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, सत्यविजय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिधी दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सर्व जाती धर्माचे लोक येऊन रक्तदान करून सहकार्य करावे. रक्तदान श्रेष्ठ दान, हेच आपल्याला भावश्रद्धांजली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिधी दिनानिमित्त रक्तदान करणे. आयोजक महात्मा फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्था, कुमठा नाका, सोलापूर. रक्तदान करून आपल्या नातेवाईकांना व आपल्या परिवारांना, आपल्या मित्र परिवारांना व इतर लोकांना आपण समक्ष सोडवू शकतो. हेच रक्तदान खरं श्रद्धांजली आहे. प्रपंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रक्तदान करण्याची वेळ सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत. स्थळ कुमठा नाका, सोलापूर, जामणे प्रशाला जवळ. महात्मा फुले देशीय सामाजिक संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रक्तदान करणे. आयोजक महात्मा फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्था, कुमठा नाका, सोलापूर. रक्तदान करून आपल्या नातेवाईकांना व आपल्या परिवारांना, आपल्या मित्र परिवारांना व इतर लोकांना आपण समक्ष सोडवू शकतो. हेच रक्तदान खरं श्रद्धांजली आहे. प्रपंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रक्तदान करण्याची वेळ सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत. स्थळ कुमठा नाका, सोलापूर, जामणे प्रशाला जवळ. महात्मा फुले देशीय सामाजिक संस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिधी दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.